वृश्चिक राशीच्या व्यक्तींची काही खास रहस्य आणि सत्य. वृश्चिक राशीच्या व्यक्तींची काही खास रहस्य आणि सत्य जाणून घेऊ. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळ आहेत. मंगळ ग्रहाला ग्रहांचा सेनापती मानले जाते. तसेच वृश्चिक ही पृथ्वी तत्वाची राशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्ती सतत चालत राहणाऱ्या म्हणजे सतत काम करणाऱ्या व्यक्ती असतात. कल्पनांमध्ये वाहवत जाणे, अतिविचार करणाऱ्या, भावनात्मक, गोंधळणाऱ्या असतात. निर्णय क्षमता यांची कमजोर असते. या व्यक्ती लगेच गोष्टी मनाला लावून घेणाऱ्या असतात. तसेच या व्यक्ती बदला घेणाऱ्या असतात. या व्यक्ती तसे पाहता कोणाचे वाईट चिंतत नाहीत आणि कोणाचे वाईट करत नाहीत, पण यांची कोणी कळ काढली तर या परत बदला घेतल्याशिवाय सोडत नाहीत. या व्यक्ती दाखवतात निडर असल्याचे, पण आतून थोड्या घाबरट असतात. या व्यक्ती हसतमुख असणाऱ्या असतात. यांना काही दुःख त्रास असेल तर या कधीही आपल्या चेहऱ्यावर दाखवून देत नाहीत. वृश्चिक राशीच्या व्यक्ती आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेणाऱ्या असतात. तसेच या राशीच्या व्यक्तींना वर्चस्व किंवा अडवणे यांना पसंत नसते. यांना स्वतंत्र राहणे आवडते. वृश्चिक राशीच्या व्यक्ती खूप हुशार असतात. यांची कल्पनाशक्ती खूप चांगली असते. या व्यक्ती पुढे होणाऱ्या गोष्टींचा अंदाज लावणाऱ्या असतात. वृश्चिक राशीच्या व्यक्ती कोणतेही कठीण काम असो वा सोपे काम करायला नाही म्हणत नाहीत. जरी जमत नसेल तरी प्रयत्न नक्की करतात. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी जीवनात आपल्या करिअरसाठी शक्यतो आर्मी, पोलीस दल, surgeon, doctor, medical, manager, furniture, technical कामे, IT, engineer, खगोलशास्त्रज्ञ, तंत्रज्ञ अशा क्षेत्रात काम केल्यास उत्तम यशप्राप्ती होऊ शकते. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आपल्या वडिलांचे म्हणणे ऐकावे, त्यांचा आदर करावा. वडिलांचा सल्ला घेऊनच कामे करावीत. वडिलांचा सल्ला आणि आशीर्वाद तुम्हाला जीवनात महत्त्वाचा ठरणार आहे. तसेच वृश्चिक राशीच्या व्यक्तींचे प्रेमजीवन चांगले असते. तुम्ही तुमच्या जोडीदाराला खूप चांगली साथ देता व खूप प्रेम करता. वृश्चिक राशीच्या व्यक्तींचे भाग्य वयाच्या 28 वर्षानंतर चांगली साथ देते. वयाच्या 28 वर्षानंतर तुमचे जीवन बदलण्यास सुरुवात होते. आर्थिक, मानसिक स्थिती बदलते. आत्मविश्वास वाढतो. कामात परिवर्तन घडते. पण तुम्ही आपला घाबरटपणा थोडा कमी करावा. धन्यवाद.